नमस्कार, माझे नाव प्रथमेश सावंत. माझ्या P S तेरा पंच्याहत्तर ब्लॉग्स या चॅनेलवर मी तुम्हा सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. नवीन व्हिडिओ घेऊन आले, ज्यामध्ये तुम्हाला आपल्या कोल्हापुरातील लाईन बझार या ठिकाणी शहाजी तरुण मंडळ यांच्या वतीने होळी पौर्णिमा साजरी करण्यात आली होती, हे तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला मिळणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहायचे असतील तर माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा. मागच्या वर्षीचा होळी पौर्णिमेचा व्हिडिओ हा आपण लाईन बाजारातील ग्रामदैवत हनुमान मंदिरच्या समोरचा केला होता. यावर्षी आपण लाईन बाजारातील भट्टी विभाग म्हणजेच शहाजी तरुण मंडळ यांच्या वतीने होळी पौर्णिमा साजरी करण्यात आली होती, हे तुम्हाला मी या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे. आत्ता आपण शहाजी तरुण मंडळ शहाजीनगर भट्टी विभाग या परिसरामध्ये आहे. होळी हा वाईटावर चांगल्याचा विजय आणि भगवान श्रीकृष्ण आणि राधा यांनी सामायिक केलेल्या स्वर्गीय प्रेमाचा उत्सव आहे. वसंत ऋतूचे आगमन आणि हिवाळ्याच्या समाप्तीचा सन्मान करण्यासाठी हा कापणी उत्सव म्हणून देखील साजरा केला जातो. होळीशी संबंधित एक आख्यायिका राजा हिरण्यकश्यपू, भगवान विष्णूचे अनुयायी असलेला त्याचा मुलगा प्रल्हाद आणि त्याची मावशी होलिका या राक्षसाची क कथा सांगते. भारतीय पौराणिक कथानुसार हिरण्यकश्यपूला एक वरदान देण्यात आले होते, ज्यामुळे मनुष्य आणि प्राणी दोघांनाही त्याचा वध करण्यापासून रोखले गेले, म्हणून त्याने त्यांना त्याची पूजा करायला लावली. परंतु हिरण्यकश्यपूने आपली बहीण होलिकाला मुलगा भगवान विष्णूचा अनुयायी बनून त्याची पूजा करण्यास नकार दिल्यानंतर आगीपासून स्वतःचे रक्षण करण्यासाठी चितेवर बसून स्वतःला वस्त्राने झाकून आपल्या मुलाला ठार मारण्यास सांगितले. पण त्याचे रक्षण करण्यासाठी प्रल्हादाने भगवान विष्णूची प्रार्थना केली. त्याने होलिकाचे वस्त्र वाहून नेणारा वाऱ्याचा झोत आपल्याकडे पाठवून प्रतिसाद दिला. मग होळी भारतात वसंत ऋतूचे आगमन, हिवाळ्याचा शेवट आणि प्रेमाचा बहर साजरी करते. हे वसंत ऋतू कापणीच्या चांगल्या हंगामासाठी देखील एक आवाहन आहे. हे एक रात्र आणि एक दिवस चालते. हिंदू पंचांग फाल्गुन महिन्याच्या पौर्णिमेच्या संध्याकाळी चालू होतो, जो इंग्रजी ग्रेगोरियन कॅलेंडरमध्ये मार्चच्या मध्यभागी येतो. फाल्गुन पौर्णिमेच्या दिवशी येणारा होळी हा सण भारतामध्ये, विशेषतः उत्तर भारतामध्ये उत्साहाने साजरा होणारा एक सण आहे. याला वेगवेगळ्या प्रदेशात वेगवेगळ्या नावाने संबोधले जाते.
आणि भागातली इडापिडा जाऊ दे रे महाराजा.
आणि आमच्या मंडळाचा आणि आमच्या मंडळाचा अध्यक्ष कायम राहू दे रे महाराजा.
होळीच्या पवित्र अग्नीमध्ये निराशा, दारिद्र्य यांचे दहन होवो आणि सर्वांच्या आयुष्यात आनंद, सुख, समृद्धी, आरोग्य आणि शांती नांदो ही देवाकडे प्रार्थना मागितली जाते. तसेच हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहायचे असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये.